आज जि या जिया बॅरेन सिंडम संदर्भात सोलापूर जिल्ह्याची जी पत्रकार परिषद मान्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सरांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर सर आणि डॉक्टर नवले आपण या पत्रकार परिषदेमध्ये सर्वप्रथम जसं आवाहन करतोय की हा घाबरून जाण्यासारखा आजार नाही आहे हा असंसर्गजन्य आजार आहे ज्याला नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणतो आपण कोरोनाच्या साथीमध्ये अनुभवला असेल की तो संसर्गजन्य होता सर्व लोक मास्क वापरत होते या आजारामध्ये तसं काही करण्याची गरज नाही फक्त जसं वैयक्तिक स्वच्छता ठेवण्यासाठी आपण आवाहन करत आहोत यामध्ये हात स्वच्छ धुणे स्वच्छ चांगलं शिजवलेलं अन्न आणि जर ज्या ठिकाणी सात आहे किंवा संशयित रुग्ण आहे तिथं पाणी उकळून पिणं हे महत्वाचं आहे जर तुम्ही मांसाहार करत असाल तर तो पूर्ण शिजलेला असणं गरजेचं आहे डॉक्टर ठाकूर सरांनी लक्षणं सांगितली तपासण्या पण सांगितल्या माझ्याकडे जे काही उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयं आहेत त्यामध्ये कोविडच्या अंतर्गत माझ्याकडे व्हेंटिलेटर्स प्राप्त आहेत ऑक्सिजनची पण सुविधा उपलब्ध आहे फक्त ज्या रुग्णांना प्लाझ्मा थेरेसिस आणि इम्युनिबिबिल द्यायची गरज लागेल त्यांना आपण इथे वैशमबाई मेडिकल कॉलेजला संदर्भित करू या आजाराच्या बाबतीत दुसरं पण असं वैशिष्ट्य आहे की जेवढ्या लवकर त्याचं निदान होईल तेवढा रुग्ण शंभर टक्केपणे होण्याची खात्री आहे तर हा आजार सर्वप्रथम म्हणजे पुण्यातल्या साथीनंतर लोकांना हा समजला आहे पण हा आजार आम्ही शिकत असल्यापासून आहे हा जुना आजार आहे फक्त त्याचं रिपोर्टिंग होत नव्हतं पुण्यामध्ये एकदम त्याचा उद्रेक झाला किंवा जर आपण म्हणून इपिडेमिक झालं त्यामुळं तो आपल्या सर्वांना समजला जे काही आव्हान केले आम्ही की तो नॉन कम्युनिकेबल आहे त्यामुळं जे काही आम्ही आता या माद जिल्हाधिकारी मैदानच्या मार्ग आम्ही पॅम्पलेट किंवा त्याचा आम्ही हे करणार आहोत प्रचार संध्याकाळच्या नंतर त्याची सर्वत्र प्रसिद्धी होईल जे काही उपलब्ध औषधे आहेत ती महागडी आहेत इम्योग्लोबिन सर्वात खूप महाग आहे तर मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी डीपीडीसी मधून जे काही दोन करोड उपलब्ध केले ते तर आहेतच तस, तसेच माझ्या अंडर महा, एकत्रित महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री आयुष्यमान योजना ह्या योजनेअंतर्गत ही दोन तीन जी उपचार पद्धती आहे प्लाझ्मा थेरेसिस आणि इम्युग्लोबिल थेरपी ही या योजनेतून देण्यासाठी शासनानं पुण्याच्या जे काही एपिडेमिक आलं त्यानंतर एक राज्य आरोग्य हिमी हम, सोसायटीने आदेश काढले आणि याचं जे पॅकेज आहे ते वाढवलंय ते ऐंशी हजार सुरुवातीला होतं ते एक लाख साठ हजार केलंय तर या योजनेमधून सुद्धा रुग्णांना फ्री ऑफ कॉस्ट या योजने फुले योजनेतून उपचार होतील त्यामुळे घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही आहे जरी उपचार खर्चिक असला तरी वेळेत निदान केलं तर शंभर टक्के रुग्ण बरा होणार आहे याची यादी सुद्धा माझ्याकडे आहे त्यात आपलं सिव्हिल हॉस्पिटल वैद्यकीय महाविद्यालयाचं आहे गंगामाई हॉस्पिटल आहे अश्विनी हॉस्पिटल कुंभारी आहे लाईफलाईन हॉस्पिटल पंढरपूर लिलिप हॉस्पिटल पंढरपूर करणे हॉस्पिटल काने हॉस्पिटल पंढरपूर महिला हॉस्पिटल मंगळवेढा जगदाळी मामा हॉस्पिटल बार्शी आणि सुश्रुत हॉस्पिटल बार्शी ही जी रुग्णालयं आहेत माझ्या आधिपत्याखाली ही सर्व न्यूरोसर्जिकल त्याला आपण म्हणू की हा आजार ऑटोबीन आहे आणि नर्सशी संबंधित आहे म्हणजे नसा असतात मज्जा रोजी त्याच्याशी तर या सगळ्या रुग्णालयांमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे आणि हे महात्मा फुले योजनेखाली हे सगळे रुग्णालय अंतर्भूत केलेले आहेत तर या ठिकाणी रुग्ण आपला सोलापूर जिल्ह्यातील कुठलाही गेला तर त्याच्यावरती योजनेखाली उपचार होऊ शकतात त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की घाबरून जाऊ नका आम्ही जे काही मान्य जिल्हाधिकारी महोर्ष निर्देश देऊ ते, ते, ते पालन करा स्वच्छता राखा आणि जिथं लक्षणं आढळतील आपल्या आसपास ज्यांच्या हातापायामध्ये मुंग्यानं किंवा जास्त दिवसाची जुलाब असतील त्यांनी त्वरित आरोग्य विभागाशी संपर्क करावा त्यामध्ये आमचे आम कोणतेही सरकारी रुग्णालय असेल आणि सर्वात महत्वाचं जी उपचार पद्धती आहे ती आपल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहे आणि